नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मान्सून संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे, कारण मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये मान्सूननं प्रगती केली आहे. कोकणातील हरणे, सोलापूरमध्ये सुद्धा मान्सूननं बाजी मारली आहे. तर संपूर्ण गोवा, कर्नाटक राज्यही मान्सूननं व्यापलेलं आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून सक्रिय झाला असून मान्सूनने गोवा आणि कोकण किनारपट्टीची आपल्याला माहिती दिलेली आहे. कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे अशी माहिती गोवा वेधशाळेकडून मिळाली आहे. नेहमीप्रमाणे 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता आणि मान्सूनची पुढची वाटचाल ही व्यवस्थित सुरू आहे. मात्र मध्ये आलेल्या निसर्ग चक्रीवादळामुळे मान्सूनची स्थिती भरकटली होती. आता परत मान्सून मूळ स्थितीवर आला असून मान्सूनने आज गोवा आणि कोकण किनारपट्टीमधील देवगडपर्यंत वाटचाल केलेली आहे. अधिक माहिती घेऊयात. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वैभव, अतिशय आनंदाची महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, बळीराजासाठी ही बातमी आहे.
संदीप, अत्यंत महत्वाची बातमी आहे. याचं कारण मान्सून जो आहे तो 1 जूनला केरळला दाखल झालेला होता आणि महाराष्ट्रात तो साधारण 8 ते 10 जूनच्या दरम्यान ऑनसेट होईल असं सांगितलं जात होतं हवामान विभागाकडून आणि आज ती आनंदाची बातमी आली. अगदी वेळेवरती मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. गोवा आणि कर्नाटक त्याने पूर्ण व्यापलंय. आपली कोकणची किनारपट्टी जी आहे तिथं हर्णे बंदरापर्यंत मान्सूनचा प्रवास जो आहे तो झालेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्वाची बातमी आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात सुद्धा मान्सून जो आहे तो पोहोचलेला आहे. आता ऑनसेट होऊन पाऊस पडेल. आजचं वातावरणही अत्यंत दमट अशा स्वरूपाचं आहे. प्रचंड घामाच्या धारा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. आर्द्रता प्रचंड आहे हवेमध्ये आणि आज मान्सून जो आहे तो ऑनसेट होण्याची शक्यता सांगितली जाते हवामान विभागाकडनं. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाची बातमी होती. या सगळ्या सुगीच्या काळामध्ये आता पेरण्या आणि इतर सगळ्याच गोष्टींच्या नियोजनासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्वाची बातमी. संदीप.
अगदी वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय गोवा राज्य मान्सून पूर्णपणे व्यापलेला आहे. गोवा शेजारचं कर्नाटक राज्यामध्ये मान्सून सर्वदूर पोहोचलेला आहे. गोव्यातली परिस्थिती जाणून घेऊयात. अनिल पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अनिल,
संदीप, मान्सून हा नेहमीप्रमाणेच 1 जूनला कर्नाटकामध्ये दाखल झाला होता. मात्र त्यानंतर त्याची जी वाटचाल होती ती योग्य स्थितीनं सुरू होती. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये जी निसर्ग चक्रीवादळ आलं त्यामुळं जी जी दिशा होती मान्सूनची ती काहीशी भरकटली होती. मात्र आता बंगालच्या उपसागरामध्ये काहीशी कमी दाबाचे पट्टे तयार होत आहेत आणि छोटे दोन पट्टे अरबी समुद्रामध्ये तयार झालेली आहे. तर यामुळं मान्सून आता प्रॉपर जी ज्याला योग्य दिशा म्हणता येईल त्या दिशेनं आता पुढे वाटचाल करतो आहे. गोव्याची जवळजवळ सगळी किनारपट्टी आणि कर्नाटकातली किनारपट्टी त्याने व्यापलेली आहे. त्यामुळे पुढची वाटचाल खूप महत्वाची होती, महाराष्ट्रासाठी सुद्धा खूप महत्वाची होती. बरेच दिवस पाऊस रखडेल असं वाटत होतं, असं असताना संदीप पाऊस वेळेवर दाखल झालेला आहे.
अगदी खरंच ही दिलासादायक बातमी आहे. धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.